नमस्कार आपल्या आठवणीतले बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील सांकव हा दडा पाहणार आहोत तर चला सुरू करूयात सुलभाची परीक्षा नुकतीच संपली होती आपल्या आईबरोबर ती आजोळी कोकणात आली होती आजोळी येऊन सुलभाला दोन तीन दिवस झाले होते दूरवर पसरलेला समुद्र आंब्याच्या नारळी सुपारीच्या बागा लाल सर दगडांची घरे लाल बुंद माती हे सर्व बघून ती चकित झाली शेजारच्या सदाशिवशी आणि सुमाशी तिची चांगलीच गट्टी जमली तिघेजण खूप गप्पा मारायचे खेळायचे एकदा समुद्राच्या किनाऱ्यावर तिघेही फिरायला गेले होते समुद्र पाहून सुलभा म्हणाली केवढा मोठा रे हा समुद्र तू पाहिला नव्हतास सदाशिवने विचारले पाहिला होता पण फक्त चित्रात सुलभाने सांगितले किनाऱ्यावर थोडा वेळ थांबून तिघेही फिरत फिरत एका पर्याजवळ आले खळखळ आवाज करणाऱ्या पर्यात ती खूप नाचली तिथे सदाशिवचे दोन मित्र त्यांना भेटले परा वलडण्यासाठी लाकडाचा अरुंद पूल होता सुलभा थबकली पुलाकडे पाहतच राहिली घाबरलीस पक्का आहे तो सांग सुमा म्हणाली सांकव म्हणजे काय रे सदाशिव सुलभाने विचारले अगं सांकव म्हणजे पूल दोन काठांना जोडणारा सदाशिवने सांगितले सांक सांग सुलभाने शब्द मनात गोळवला मुले सांकवावरून पलीकडे गेली सर्वांबरोबर सुलभाही बिजकत बिचकत सांकवावरून गेली सबोदलच्या दाट झाडीतून येणारे पक्ष्यांचे आवाज सुलभाला नवीन होते आम्ही हे नेहमी पुस्तकातच बघतो चित्रात बघतो सगळं तसंच आहे सदाशिव अगं सुलभा आम्ही पण गाड्या कारखाने उंच इमारती चित्रातच बघतो मुलांना भूक लागली सर्व मुले झाडाखाली बसली सदाशिवने नाचणीची भाकरी आणि चटणी आणली होती मित्रांनी भात आणि माशांचे कालवून आणले होते सुलभाच्या डब्यात पोळीबाजी होती नाचणीची भाकरी सुलभाने प्रथमच खाल्ली तिला ती खूपच आवडली मुले परत निघाली परतीच्या वाटेवर गप्पा रंगात आल्या सुलभाने आपल्या शहरी जीवनातल्या कितीतरी गमती सांगितल्या ती, ती शाळेला दो मजली बसमधून जाते हे ऐकून तर मला ना खूपच आश्चर्य वाटले आमच्याकडे शहरात इमारतीच इमारती असतात पाच मजली दहा मजली सुलभा म्हणाली बाप रे म्हणजे चढा उतरायचा त्रास दिवस सगळा त्यातच जायचा नाही रे वरच्या मजल्यांवर जायला विजेचा पाळणा असतो त्याला उद्वाहक किंवा इंग्रजीत लिफ्ट म्हणतात आपण फक्त उभं राहायचं बटन दाबलं की पाना आपोआप वर जातो पायऱ्या बिऱ्या चढायच्या नाहीत सुलभा सुलभाच्या घराभोवती झाडे नाहीत हे ऐकून सदाशिवला नवल वाटली अरे सदाशिव आमच्याकडे असते इमारतींची गर्दी दुकानांच्या रांगा दुकानापुढं माणसांच्या रांगा वाहनांची गर्दी आम्हाला घरातच खेळावं लागतं कधीकधी आम्ही बागेत जातो तुमच्याकडे शहरात किती गंमत असेल नाही आपण असं करूया मी कशी या सुट्टीत आजोळी आले कोकणात तसं तुम्ही आमच्याकडे या शहरातल्या गमती जमती मी तुम्हाला दाखवीन माझी शाळाही दाखवीन मी पण आईला विचारून ठेवतो सदाशिवचा मित्र म्हणाला आम्ही शहर बघितलं नाही शहराकडे आलो नाही तू खेडेगाव बघितलं नव्हतंस आता आपण नेहमी एकमेकांच्या गावाला जायचं बरं का सांग कव या शब्दाचा नवाच अर्थ मुलांना समजत होता तर मित्रांनो हा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या जुन्या पाठ्यपुस्तकातील कोणते धडे ऐकायला आवडतील तेही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा त्याचबरोबर लाईक लाईक आणि शेअरही करायला विसरू नका धन्यवाद